जाधव साहेबांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं मनोबल एक थोडक्यात सेवा बद्दल आणि इथे गेल्या जे कार्यक्रम झाले असतील त्याबद्दल तुम्हाला जे थोडक्यात निवेदन सादर करता येईल ते करावं ही आपल्यास विनंती ही जी संकल्पना आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मांडलेली आहे की आत्मनिर्भर भारत तर आत्मनिर्भर भारत ज्याच वेळेस होऊ शकतो ज्यावेळेस आपण आपल्यामध्ये आपल्या कुटुंबामध्ये आपल्या राज्यामध्ये बदलाव करू आणि हा बदल तेव्हा घडेल तर ज्यावेळेस आपण आपली आर्थिक स्थिती आपली मानसिक स्थिती आपली संस्कृती या गोष्टी जर आपण जपल्या तर निश्चितच आत्मनिर्भर भारत घडायला फार वेळ लागणार नाही सतरा सप्टेंबरला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस वा राष्ट्र होता राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता सतरा सप्टेंबर दो तर दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती आहे देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आणि यांच्या दरम्यानचा सतरा सप्टेंबर तर दोन ऑक्टोबर पर्यंतचा जो सेवा पंधरवाडा आहे त्या पंधरवाड्यामध्ये आम्ही लोकसभागाची अनेक चांगली कामं केली आणि त्याच्यामध्ये शासन आमच्या सोबत होतं भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी चांगली मेहनत घेतली म्हणजे त्या ठिकाणी गांधीजींचा सेवाभाव आणि मोदीजींचा विकासाभिमुख अनोखा संगम याचं खरं कारण याचं खरं मुख्य म्हटलं तर अनोखा संगम जर म्हटलं तर तो सेवा पंधरवाडा जनतेच्या हातात हात धरून पुढे जाणारा प्रवास हा सेवा पंधरवाडा आहे आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये आपण काय शिकलोय मोदीजींनी काय शिकवलं त्याचं विश्लेषण हे काही एका तासामध्ये किंवा दोन पाच मिनिटामध्ये मांडलं जाणार नाही परंतु मी मांडण्याचा प्रयत्न करतोय आम्ही ज्या देशामध्ये राहतो तो देश देश भारत आहे आणि या भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र करायचं आमच्या जा पंतप्रधानांचं स्वप्न आहे आणि या राष्ट्राला जर विकसित राष्ट्र करायचं असेल तर आम्ही आत्मनिर्भर झालो पाहिजे आणि आत्मनिर्भर जर व्हायचं असेल तर आम्हाला स्वदेशीच्याच बळावर व्हावं लागेल आणि म्हणून त्यासाठी सगळ्यात पहिले आमचा भारत हा प्राचीन विविधता असलेला सत्यता असलेला संस्कार संस्कृती असलेला आमचा देश याची उदाहरणं काही सण देतो मी अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागो येथे स्वामी विवेकानंदांनी ज्या वेळेला धर्म परिषदेमध्ये पहिलं भाषण केलं त्यावेळेला त्यांनी तिथेच आपल्या भाषणातलं पहिलं मृत वाक्य वापरलं की माझ्या अमेरिकन बंधू आणि बघिले लोक क्षणभर टाळ्या गाजल्या माझ्या देशाची संस्कृती तिथे पोहोचली त्याच्यावर अनेक आक्रमणे झाली परकीय राजवटी आल्या आणि या परकीय राजवटीत आमचे तुकडे झाले मग त्याच्यामध्ये इराण इराण असेल अफगाणिस्तान असेल पाकिस्तान असेल बांगलादेश असेल असे छोटे मोठे भूप देश आमच्यापासून तुटले आणि आज आम्ही ज्या भारतामध्ये राहतो तो भारत त्या भारताला आम्हाला विकसित राष्ट्र करायचं विकसित राष्ट्र करायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आमची अर्थव्यवस्था दुसऱ्यांच्या आमच्या पायाभूत सुविधा तिसऱ्या आमचं तंत्रज्ञान आणि चौथ्या लोकशाही या चार स्तंभावर हा देश आमची अर्थव्यवस्था बघितली तर शेती पारंपरिक शेती आणि कापड उद्योगांवर चालायची पण तरी आमचा देश समृद्ध होता पण काही काळानंतर ब्रिटिश राजवट लागली आणि ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये अनेक जुलमी कर लादले गेले आमची अर्थव्यवस्था लयात गेली उद्योगधंदे बंद पडले आमचा देश हळवून गरिबीच्या गर्दीत जायला लागले पण इथे आम्ही हे थांबले नाही त्याच्यानंतर परत दीडशे वर्ष जुलमी राजवट ब्रिटिशांची आली आणि या ब्रिटिशांच्या ब्रिटिश राजवट मध्ये मी औद्योगिकीकरण सुरू झाला आमचा कच्चा माल निर्यात झाला पक्का आयात झाला आमच्या उद्योग धंद्यांवर निर्बंध लागले व्यापार बंद झाले आणि आमची अर्थव्यवस्था डिक्लाईन झाली आणि रसातळाला गेलो आमचा एक काळचा हा सोन्याचा देश भोर निघणारा देश रसातळाला ब्रिटिशांमुळे काही असे पण बुद्धिभेद करणारे लोक असतात की ब्रिटिशांनी इथं जर रेल्वे आणली मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या हे खोट आहे त्यांनी जीवावर केलं होतं ते लुटून तिकडे गेलं आणि नंतर त्याच्यात काही आम्हाला गेले म्हणून असे बुद्धिभेद करणारे भेटतात आपल्याला म्हणून परत एकोणीसशे सत्तेचाळीसला आमच्या स्वातंत्र्य लढ्याला यश मिळाला आमचा देश स्वतंत्र झाला पण त्यावेळेस राजनेत्यांचं म्हणणं असं की आमची जर अर्थव्यवस्था संरक्षण करायची असेल तर एकोणवीस नव्वद एक्क्याण्णव ला भारताने उदारीकरणाची जागतिकीकरणाची आणि खाजगीकरणाची किती अवलंबली आणि तिथून पुढे आमचं औद्योगिकीकरण वाढलं सेवा क्षेत्र वाढलं आजचा जो भारताचा जीडीपी दिसतोय त्याच्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जीडीपी आमच्या सेवा क्षेत्रात आहे हा भारताला खऱ्या अर्थाने न्याय आधारित अर्थव्यवस्थेवर परिवर्तित करायची ताकद आमचं सेवाक्षेत्र ठेवत आहे आणि या सेवा क्षेत्राच्या जोरावरच आज जर बघायला गेलं सेवा क्षेत्राचा एवढा मोठा सिंहाचा वाटा आमच्या आता आमच्या देशाला खरोखर प्रगत करायचं असेल तर आमच्या पायाभूत सुविधांची खूप मोठी गरज मग त्याच्यामध्ये वीज रस्ते दळद वळण हे जर कधी उद्योग उद्योजक वाढवायचे असेल उत्पादक उत्पादक उत्पादन उत्पादक वाढवायचे असेल आर्थिक क्रियाकल्पांना चालना द्यायची असेल तर आमच्या पायाभूत सुविधांची खूप मोठी गरज आहे आणि जोपर्यंत आमच्या पायाभूत सुविधा अजून मजबूत होत नाही आता तर खूप मला तर वाटतं नितीन गडकरी साहेबांचा आभार मानतो देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे विजय पाऊ आज रस्त्यांचं जाळं बघा इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचा देश प्रगती करतोय आणि याच्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात आणि त्याला जोडून आमचं

जगातले जेवढे सगळ्या मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या असतील त्यांचे फाउंडर सीईओ त्याच्यामध्ये गुगल असेल इन्फोसिस असेल मायक्रोसॉफ्ट असेल आयबीएम असेल बॉस ते कॉम्प्युटर असेल यांच्या सगळ्यांचं म्हणणं असेल की दोन हजार पंचवीस नंतर एआयच्या बाबतीत भारत हा जगाचं नेतृत्व करू शकतो हे माझ्या देशासाठी अभिमानाची गोष्ट आणि त्याच्याही पलीकडे अजून आपल्याला माहीत असेल संरक्षण असेल प्राध्यमिक असेल ऊर्जा असेल अंतरिक्ष असेल आणि हळूहळू हो भारत आता आत्मनिर्भर व्हायला लागलेला आहे मी एके एक उदाहरण पण दिलं पंधरा ऑगस्ट दिवशी आमच्या देशाच्या नाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी सांगितलं की एक सेमी कंडक्टरची जी लॉन्च झालेली ती लॉन्च कशासाठी झालेली असेल की आमचं ये आय तंत्रज्ञान सायबर सुरक्षा आणि त्याच्यानंतर ह्या डीप टेक टेक्नॉलॉजी ज्या आहेत या डीप टेक टेक्नॉलॉजीला भक्कम साथ देण्यासाठी ही तंत्रज्ञान मी मागे अंतरिक्ष उल्लेख केला त्याच्यामध्ये जवळपास तीनशेच्या वर्गी स्टार्टअर आमच्या देशामध्ये काम करतात दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत हा स्वच्छ ऊर्जेचा समृद्ध समृद्ध सम्रुत ऊर्जेचा एक हा भूमी मग अनु क्षेत्रातील विद्युत ऊर्जा असू द्या जलविद्युत असू एक ऊर्जा असू द्या किंवा सौर ऊर्जा असू द्या सूर्यापासून मिळाला मोसमी प्रदेशामध्ये राहतो सूर्यापासून मिळाला हायड्रोजन हायड्रोजनचे चार नेत्रकामध्ये रूपांतर होतं त्याच्यापासून प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेचा जर आम्ही युटिलाइज केला तर पुढे भविष्यामध्ये आम्ही देशाला इतर ज्या राष्ट्रांना सुद्धा ऊर्जा करू शकतो हे ताकद आमच्यामध्ये महत्वाचं पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय एक गोष्ट की आज अमेरिकेचा जी डी पी तीस अमेरिकन डॉलर आहे ट्रिलियन डॉलर अमेरिकन डॉलर आणि चीनचं वीस आमचं साडेचार त्याचं कारण काय नाही आम्ही देशामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत सगळ्यात जास्त आहोत परंतु ज्या बाबतीत आम्हाला विकसित राष्ट्र जर स्वप्न बघायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागणार नाही ना आमच्या लोकसंख्येचा जास्तीत जास्त डेमोग्राफिक डिविडंड जो आहे तो आम्हाला लोकसंख्येचा जास्तीत जास्त भाग जो असेल तो आम्हाला खऱ्या अर्थाने आमचा डेमोग्राफिक डिविडंड वाढेल त्यावेळेला आमच्या देशाची अर्थव्यवस्था वाढेल आणि आमचा देश आत्मनिर्भर होईल आणि आमचा देश आत्मनिर्भर करायचा असेल तर स्वदेशीच्या बळावर करावा लागेल आणि ज्या वेळेला आम्ही स्वदेशीच्या बळावर आमच्या देशाला विकसित राष्ट्र करू राष्ट्र होईल म्हणून सेवा सेक्टर असेल औद्योगिकीकरण असेल स्टार्टअप्स स्टार्ट त्याच्यामध्ये आमच्या लो, शिक्षणाचा बहुतेक उपयोग केवळ नोकरी आणि नोकरी पेक्षाही उदरनिर्वाहाच साधन एवढं न राखता आम्ही जास्तीत जास्त समाजाचं उद्धारीकरण उच्चाटीकरण होईल अशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे

हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भारत के लिए और मरने के बाद भी हमारी अस्थिया बैठ हुई गंगा में कोई कान लगाकर सुने तो एक ही आवाज आएगी भारत माता की जय भारत माता की तो विकसित तो राष्ट्र स्व देशी दोनों तो संकल्पनाए जे बनाए जैसे बृहस्पति तो पुराण उचकून बघतो सरस्वती पुराणामध्ये असं म्हटलंय की हिमालय समारभे यावत हिंदू सरोवरम तर देवनिम देश हिंदुस्थानात प्रत्यक्ष आहे हिंदुस्थान हिंदुकुश पर्वतापासून तर हिंदू महासागरापर्यंत गंगा सागरापासून तर सिंधु सागरापर्यंत चुकून आपण त्याला बंगाल जो सागर आणि म्हणायला लागलो तर एवढा भूप्रदेश आहे या सगळ्या भूप्रदेशाला भू राष्ट्र म्हटलंय राष्ट्र वेगळा आहे देश वेगळा आहे आपल्या समोर जे दिसतय की आपल्या देशाचं चित्र आहे पण विकसित राष्ट्र म्हटल्यानंतर आम्हाला सगळ्यांना भौतिक सुविधा अपेक्षित आहे का नाही विकसित राष्ट्रामध्ये फक्त भौतिक सुविधा अपेक्षित नाही तर हा एक सांस्कृतिक आहे जिथं जिथं आमच्या संस्कृतीच्या सीमा पोहोचल्या तीच पर्यंतच आमचं राष्ट्र कजीस्थानाने अतिशय सुंदर रित्या सांगितलं उदाहरण दिलं मलेशिया ब्रह्मदेशाचं उदाहरण दिलं आपल्यापासून दूर झालेले हे सगळे आपले कृभा आणि या सगळ्या भूभागाचा दूर होताना आपण सगळं उघडा डोळ्याने असं हे सगळं आपलं राष्ट्र त्या राष्ट्रापर्यंत पोहोचलेल्या सगळ्या आपल्या सीमा आणि जो भोरी जो भाग राहिला आहे जसं आपण बऱ्याच वर्षी आपण ऐकलंय की आपलं जे राष्ट्र होतं ते चाणक्याच्या काळामध्ये किंवा चंद्रगुप्त मोर्याच्या काळामध्ये वेगळा नकाशा होता त्याच्या आध्या काळामध्ये वेगळा होता पण हे सगळं कमी कमी होऊन जे शिल्लक राहिलं तो आपला देश शिल्लक राहिला आहे ज्याला भूभाग आहे आणि त्या सांस्कृतिक परिषद जिथपर्यंत आपल्या पोहोचताय ते आपलं राष्ट्र आहे त्या राष्ट्राला विकसित करायचंय म्हणजे काय करायचंय तर खूप सर्वसामान्य संकल्पना आहे की आम्ही जे काही करतोय ना ते सगळं करत असताना ते आमच्या मातृभूमीशी संलग्न आहे का याचा विचार आम्हाला वारंवार करायचा आहे हे शताब्दीचं वर्ष आहे आपल्या विचारांचं वर्ष आहे या विचारांच्या वर्षामध्ये दोनच प्रकारची माणसं आता आपल्या सगळ्यांच्या मुलासमोर आहेत काही माणसं आपल्यामध्ये येऊन मिसळली आहे काही माणसं येणं बाकी आहे कोणीही गुर्जन समाजामध्ये नाही या सगळ्यांना राष्ट्रकार्यामध्ये नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आपण ज्या ज्या आला एक डिसेंबर पासून तर एकवीस डिसेंबरच्या कालखंडामध्ये आपल्याला प्रत्येक घरामध्ये जाऊन हिंदुत्व लोकांना लो सांगायचं आहे लो आपण ज्या विचाराने काम करतो तो विचार लोकांना द्यायचा आहे आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये आपण आपल्या जिल्हाभरामध्ये जो मालेगाव जिल्ह्यामध्ये बीजेपीच्या दृष्टीने उत्तर नाशिक जिल्हा परिषद करतोय ब्याण्णव हिंदू संमेलन आपल्याला करायचे आणि ती ब्याण्णव हिंदू संख्येने हे आपण जानेवारी मध्ये करतोय या सगळ्यांमधून कार्यकर्ता म्हणून आपल्याला सगळ्यांना या सगळ्यांच्या पाठीशी उभं आहे त्यांची संख्या जमवणं त्या हिंदू संघेलनामध्ये विचार समजून घेणं कधी एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायची आहे की कोणती पार्टी असो कोणताही पक्ष असो कोणती संघटना असो ती विचारांनी चालते आणि म्हणून विचार आपल्याला सक्षम बनवणं आणि ते सक्षम विचार समाजापर्यंत घेऊन जाणं म्हणून समाज होतो ती आत्मिक शक्ती एकमेकांशी निगडीत करणं त्या सापड्या जाणं हे आत्मनिर्भरतेचं सगळ्यात लक्षण राहील मला वाटतं पुढच्या काळामध्ये आपण सगळं जण हे करूया अशी अपेक्षा मला तो थांबतो धन्यवाद आजच्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मालेगाव शहरातील पूर्ण तालुक्यातील मालेगाव जिल्ह्यातील व्यापारी उद्योजक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लायन्स क्लब रोटरी क्लब भाजपाचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मनपा प्रशासन महसूल प्रशासन सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी मंडप आणि साऊंड सिस्टीम यांचे संचालक या सर्वांचं सर।